आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील उत्तमनगर पोलीस ठाण्यात दरोडा आणि घातक शस्त्र बाळगल्याचा गंभीर गुन्हा दाखल असलेला आणि गेल्या 11 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी अखेर पुणे गुन्हे शाखा युनिट 3च्या सतर्क कारवाईत जेरबंद करण्यात आला. त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे पिस्तूल जप्त करण्यात आले असून त्याच्याविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. सदर कारवाई दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट 3चे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे, पोलीस हवालदार अमोल काटकर, किशोर शिंदे, मोहम्मद शेख, महेंद्र तुपसौंदर, पोलीस शिपाई योगेश झेंडे, पुरुषोत्तम गुनला, तुषार किंद्रे यांचे पथक वारजे पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी पेट्रोलिंग करत होते. त्याच दरम्यान पथकातील अधिकाऱ्यांना खात्रीलायक बातमीदारामार्फत महत्त्वाची माहिती मिळाली. बातमीनुसार महादेव श्रीकांत झाडे, वय 20 वर्षे, राहणार अतुलनगर, वारजे माळवाडी, पुणे नावाचा युवक, जो दरोडा प्रकरणात गेल्या 11 महिन्यांपासून फरार होता, तो 12% हॉस्पिटलजवळ अतुलनगर रोड, वारजे येथे आला असून त्याच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी दिलेल्या वर्णनानुसार परिसरात शोध घेतला असता 12% हॉस्पिटल समोर वर्णनाशी मिळता जुळता युवक निदर्शनास आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव, पत्ता विचारला असता त्याचे नाव महादेव श्रीकांत झाडे असल्याचे स्पष्ट झाले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक लोखंडी गावठी बनावटीचे पिस्तूल मिळून आले. लगेचच त्या पिस्तूल जप्त करण्यात आले आणि झाडे याला ताब्यात घेण्यात आले. गुन्हे शाखा युनिट 3च्या कोथरूड येथील कार्यालयात आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर पिस्तूल परवाना नसतानाच बाळगले असल्याची कबुली दिली. मात्र हे पिस्तूल त्याने कुठून आणले याबाबत तो समाधानकारक माहिती देऊ शकला नाही. त्यामुळे त्याच्यावर बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याचा स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पुढील कार्यवाहीसाठी वारजे पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. महादेव झाडे याच्यावर यापूर्वी उत्तमनगर पोलीस ठाण्यात दरोडा आणि घातक शस्त्रासंबंधी गंभीर गुन्हा दाखल असून त्याच्या अटकेसाठी पोलीस विविध पथकांच्या माध्यमातून शोध घेत होते. अखेर 11 महिन्यांच्या प्रयत्नांनंतर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा 1 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे, पोलीस हवालदार अमोल काटकर, किशोर शिंदे, मोहम्मद शेख, महेंद्र तुपसौंदर, अतुल साठे, पोलीस शिपाई योगेश झेंडे, पुरुषोत्तम गुनला, तुषार किंद्रे, अक्षय गायकवाड यांनी केली आहे.